नमस्कार.
नमस्कार, श्रीराम समर्थ.
तुमचे परिचय द्या.
मी ज्योतिष वास्तु विश्व संशोधन केंद्र पुणे या संस्थेचे ज्योतिष वास्तुविशारद वेदमूर्ती डॉक्टर श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा शिष्य ओमप्रकाश अर्जुन कुलथरकर, श्री क्षेत्र हरिहरेश्वर, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे मी राहतो. शिक्षणाने मी सिव्हिल इंजिनियर आहे, परंतु सध्या माझा व्यवसाय जो आहे तो पर्यटन विकास संस्थेचं मी काम पाहतो. पर्यटन हा माझा व्यवसाय आहे. याशिवाय मी सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये देखील काम करतो आहे. गेले 39 वर्ष मी श्री क्षेत्र हरिहरेश्वरमध्ये आलेल्या भाविकांना, उत्तम उत्तम चांगल्या विचाराच्या पर्यटकांना मी माझ्या इथे उत्तम सेवा देतो. राहण्याची, भोजनाची अशी खूप चांगली सेवा देतो.
तुम्ही वास्तुविशारद ह्या विषयाकडे कसे वळालात?
सुरुवातीला माझ्या मित्रांकडून एका व्हॉट्सअप ग्रुपवर या विषयाची एक लिंक आली होती. प्रशिक्षणाच्या मोफत वर्गाच्याबद्दल मला लिंक आली होती आणि त्या लिंकच्यामुळे मी त्या वर्गाकडे जॉईन झालो. पहिल्याच दिवशी गुरुजींच्या ओघवत्या वाणीने मी प्रभावित झालो, कारण मुळातच मी राष्ट्रप्रेमी आणि सनातन वृत्तीचा असल्यामुळे मला गुरुजींची ओघवती वाणी ऐकल्यानंतर इथे काहीतरी वेगळं आहे हे जाणवलं आणि मी लगेचच मोफत वर्ग पूर्ण झाल्यानंतर पेड वर्गांकडे वळलो आणि तिथे मी आत्ता माझ्या स्वतःच्या अडचणी सोडवण्यासाठी सुरुवातीला तिथे गेलो आणि पुढचे सगळे क्लासेस मी पूर्ण केलेले आहेत आत्ता.
तुम्ही ह्या वयामध्ये हे वर्ग जॉईन करण्यामागचं कारण समजू शकेल?
खरं सांगू का, शिक्षणाला वयाची मर्यादाच नसते आणि सुरुवातीपासून सतत काहीतरी नवनवीन शिकत राहावं असा माझा आवडीचा विषय आहे. शिवाय वास्तू, ज्योतिष याविषयी मला सुरुवातीपासूनच खूप आवड होती. ज्यावेळेला गुरुजींच्याकडे मी ह्या जॉईन झालो या विषयाकरता, त्यावेळी माझे आवडीचेच विषय त्या ठिकाणी मिळाले. खरं तर मी तिथे जाण्यामागचा माझा उद्देश असा होता की माझ्या आयुष्यामध्ये खूप चढउतार आले आणि त्या चढउतारांचे प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी मी गुरुजींकडे जॉईन झालो आणि आज मी खूप समाधानी आहे की माझ्या जवळपास सगळ्या प्रश्नांची उत्तरं गुरुजींकडे गेल्यापासून मला सगळी मिळालेली आहेत.
तर तुम्ही याआधी कधी वास्तुशास्त्राचं शिक्षण घेण्याचा प्रयत्न केलेला?
हो, तर यापूर्वी मी वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र या विषयावर पुस्तकांना गुरु मानून बरीच पुस्तकं वाचली होती. प्रत्यक्षात मला गुरु प्राप्त झालेले नव्हते आणि आता मात्र मला डॉक्टर वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी मला प्राप्त झालेले आहेत.
हे शिक्षण घेण्यासाठी संस्कृत भाषेचं बंधन आहे का?
मुळीच नाही, तसे काही आग्रह नाही, पण संस्कृत ही देववाणी आहे, आपल्या आर्यभूमीची मातृभाषा आहे. यायला हवी, पण नाही आले तर त्यात काही फारसं काही बिघडत नाही.
मुळात ज्ञानेश्वर माऊली, शिवछत्रपती यांची प्राकृत भाषा ही मराठी भाषाच होती आणि गुरुजी तर दोन्ही भाषांमधून शिकवतात, संस्कृत आणि मराठी. गुरुजी समोर आलेले शिष्य कसे आहेत हे बघून कुठल्या भाषेत बोलायचं हे ठरवतात. त्यामुळे संस्कृत फारसं काही संस्कृतमुळे अडत नाही, पण मात्र संस्कृत ही यायला हवी.
आत्ता चालू असलेल्या युगामध्ये social media through, YouTube through आपल्याला बरेच वास्तुशास्त्राविषयीच्या व्हिडिओ उपलब्ध होतात. मग तुम्ही त्यामधून ह्या शास्त्राचं शिक्षण का नाही घेतलात?
वाह, प्रश्न खूप छान आहे. खरं म्हणजे सध्याच्या या युगामध्ये याचे बरेच मार्ग अवेलेबल आहेत, पण बऱ्याचदा मी अशा काही लिंक ऐकलेल्या सुद्धा आहेत यूट्यूबवर वगैरे वगैरे, पण त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलेली गोष्ट अशी की त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी शिक्षण घेऊन लगेच मी कोणतरी मोठा झालो अशा पद्धतीने त्याच्यामध्ये बोलणारे लोक खूप दिसतात आणि ते अंधश्रद्धा पसरवतात. गुरुजींकडे शिकत असताना माझ्या गोष्ट लक्षात आली, गुरुजी हे अंधश्रद्धेवर अगदी घाव घालणारे आहेत आणि त्याच्यामुळे ते जे काही शिकवतात ते आपल्या वैदिक शास्त्राप्रमाणे धर्मग्रंथांमध्ये जे काही शिक्षण दिले गेलेलं आहे याच्यावरच भर देऊन गुरुजी शिकवतात आणि त्याच्यामुळे गुरुजींचं शिक्षण मला सगळ्यात जास्त भावलेलं आहे.
आता तुम्ही मला हे सांगा, हे शिक्षण घेण्यासाठी वयाची मर्यादा आहे का?
अजिबात नाही. हेच तर महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये वयाची मर्यादा नाही, जातीची मर्यादा नाही, धर्माची मर्यादा नाही, प्रोफेशनची मर्यादा नाही. सगळ्यांना, सर्वसमावेशक लोकांना याच्यामध्ये प्रशिक्षण घेता येतं. हेच याचं महत्त्वाचा मुद्दा आहे.
हे शिक्षण कोणी घेणं गरजेचं आहे?
खरं तर हे शिक्षण आहे ना, ते सगळ्यांनीच घ्यायला हवं. आता आम्ही जे बरेचसे विद्यार्थी त्याच्यामध्ये गेलो ते बरेचसे सिनियर सिटीजनमध्ये मोडण्याच्या जवळपास पोहोचलेले, पण खरं म्हणजे ज्यांचं आत्ता वय 20-22 वर्षाचं आहे, जे नुकतेच करिअरमध्ये आता उतरलेले आहेत, ज्यांना आता संसार, त्याचं स्वतःचं प्रोफेशन आणि करिअर सांभाळायचं आहे, अशांनी सगळ्यात पहिलं हे शिक्षण घ्यायला हवं. त्याचा सगळ्यात जास्त फायदा त्यांना होईल याच्यामध्ये.
ह्यामधून आपल्याला काही फायदा आहे?
भरपूर फायदा आहे. याचं कारण असं आहे की कुणाला तरी कुठल्या तरी वास्तुतज्ञाला आपण बोलावलं की मग तो त्याच्या समजुतीप्रमाणे आपल्याला पुढचे पुढचे मार्ग सांगत बसतो, रेमेडीज सांगत बसतो आणि बऱ्याचदा ते घाबरवूनही टाकतात. याच्यामध्ये असा प्रकार झाला की गुरुजी आपल्याला अडचणींवर मात कशी करायची आणि त्याच्यासाठी उपाययोजना काय हे करता करताना गुरुजी स्वतः आपल्याला वास्तुतज्ञच बनवून टाकतात, हे कळतही नाही. असा प्रकार आहे याच्यामध्ये.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न.
वा.
तुम्ही गुरुजींबद्दल काय सांगाल?
गुरुजींबद्दल काय सांगायचं, जरी लोण्याहुनी मऊ परी वज्राहुनी कठोर असे आमचे गुरुजी आहेत.
हां.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे गुरुजी मिळण्यासाठी जसं म्हटलं जातं, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तसा प्रकार आहे. खूप वर्ष अभ्यास करत होतो, त्यानंतर आता गुरुजींचा सहवास मिळालेला आहे. श्रीराम समर्थ. खूप छान प्रश्न विचारला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.